नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी मनोहर पवार. सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी आम्ही दोघंही स्वागत करत आहोत. अ, एकंदरीत महाचर्चेच्या निमित्तानं अ, आपण या ठिकाणी चर्चेसाठी आलेलो आहोत. अ, आज अ, अर्ज भरायचा तिसरा चौथा दिवस होता. आज अ, तस जत येथील तहसील कार्यालयाच्या समोर प्रचंड गर्दी झाली होती. अ, अनेक लोकांनी येऊन अर्जाची माहिती या ठिकाणी घेऊन गेले. मात्र आज अ, रिपाईच्या आरपीआयच्या वतीनं अ, ज्येष्ठ नेते माननीय संजय कांबळे यांचे चिरंजीव माननीय हर्षवर्धन कांबळे यांनी प्रभाग क्रमांक चार साठी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे. त्यानंतर अ, भाजपचे युवा नेते माननीय विक्रम ताड अ, यांनीही भाजपच्या वतीनं आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर अपक्ष म्हणून माननीय डोळी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. एकूण तीन जणांनी आज अर्ज या ठिकाणी दाखल केलेले आहेत. अ, उद्या कदाचित जवळजवळ तीस ते चाळीस अर्ज उद्या दाखल होण्याची शक्यता आहे, कारण अ, रविवारी फक्त एक दिवस सुट्टी आहे, शो- सोमवारी शेवटचा दिवस आहे, त्यामुळे प्रचंड प्रमाणात या ठिकाणी आज दिवसभर गर्दी होती. आणि आणखीन जर बघितलं तर अर्जाची छाननी असेल अ, किंवा अर्ज ऑनलाईन भरण्याची प्रोसिजर असेल तर सगळ्या कॉम्प्युटर ठिकाणी आज प्रचंड गर्दी होती. त्यामुळे एकंदरीत उद्या बऱ्यापैकी अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे.
हो.
आणखीन एक काल अ, मोठी घडामोड जत शहरामध्ये अ, घडली. गेले पंधरा दिवसापासून अ, जी युतीची किंवा आघाडीची चर्चा सुरू होती त्याला पूर्ण विराम काल मिळालेला आहे.
मिळाली.
अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी सभापती माननीय अ, सुरेशराव शिंदे सरकार अ, हे पहिल्यांदा काँग्रेसबरोबर युतीसाठी त्यांची बोलणी सुरू होते. अ, अनेक जोर बैठका, दंड बैठका सांगलीमध्ये संपन्न झाल्या, मात्र युती काही अखेर झालेली नाही.
बरोबर.
त्यानंतर लगेच अ, जत तालुक्याच्या राजकीय पटलावरती अ, ज्यांनी गेले अनेक वर्ष काम केलेले ते वस्ताद म्हणून अ, जे प्रसिद्ध आहेत अ, माननीय विलासरावजी जगताप माजी आमदार यांनी अखेर डाव टाकला आणि काल दिवसभर चर्चा करून त्यांनी अखेर राष्ट्रवादी काँग्रेसचे अ, माजी सभापती सुरेशराव शिंदे यांच्याबरोबर अ, युती केली.
ओळखले जातात. संध्याकाळी.
अ, दोन राष्ट्रवादी अ, एकत्र आलेले आहेत आणि तुतारीवरती न लढवता अ, घड्याळ चिन्हावरती एकूण तेवीस जागा प्लस नगराध्यक्ष पदाची निवडणूक त्या ठिकाणी लढवणार आहेत.
एकत्र.
अ, काल सायंकाळी सात वाजता पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेमध्ये अ, माननीय माजी आमदार विलासराव जगताप व माजी सभापती सुरेशराव शिंदे यांची पत्रकार परिषद झाली. माननीय विलासराव अ, जगताप यांनी सुरेशराव शिंदे यांचं नगराध्यक्ष पदासाठी नाव जाहीर करण्यात आलं. त्यावेळी उपस्थितांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत त्या ठिकाणी केलं. त्यानंतर राहिलेल्या तेवीस जागासाठी येणाऱ्या चार दिवसामध्ये आम्ही मेरिट प्रमाणे त्या ठिकाणी आपण जागेचं वाटप करू असा दावा त्यांनी केलेला आहे. त्यामुळे एकंदरीत जत शहरामध्ये संपूर्ण राजकारण ढवळून निघालेलं आहे. काय सांगता येईल तुम्हाला?
<clears throat> जसं निवडणुकीचे दिवस, फॉर्म भरायचे दिवस जसं जवळ यायला लागले, प्रचंड प्रमाणात गर्दी सुद्धा होत आहे. एका बाजूला जसं पाऊस येऊन गेल्यानंतर धुरळा उडायचं जे प्रमाण असतं तसा तो वाढलेला धुरळा, जसं फॉर्म भरायची गर्दी होत आहे तशा प्रमाणात आता पाऊस गेलेला आहे, धुरळा उडायला सुरू झालेला आहे. त्यामुळं प्रचंड लोकात उत्सुकता निर्माण झालेली आहे. युती संदर्भात तर तुम्ही थोडक्यात सांगितलेलं आहे. कालच माजी आमदार यांनी जाहीर केलेलं आहे की नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण, आणखीन कशा प्रकारे युती झाली किंवा कुठल्या चिन्हावर निवडणूक लढवायची या संदर्भात सविस्तर तुम्ही आता बोललाय या संदर्भात. तर आकर्षण तर जोरदार आहे सध्या. आणि जसं तुम्ही माजी आमदार जगताप साहेबांनी रणनीती ऐकली किंवा डाव टाकला त्या पद्धतीनं त्यामध्ये ते माहीरच आहेत, पूर्ण जिल्ह्याला त्याची
पत्ते शेवटच्या टप्प्यात त्यांनी पत्ते ओपन केले.
ओपन केले आणि अक्षरशः जिल्ह्यातच ते अगदी चाणक्य म्हणून ओळखले जातात राजकारणातले.
लोकसभेला सुद्धा त्यांनी पहिल्यांदा डाव टाकला होता.
पहिल्यांदा डाव टाकला आणि सगळ्याच्या अगोदर ते निर्णय घेऊन की खासदार विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला आणि प्रचारासोबत तात्पुरते त्यामुळे वातावरण पूर्ण जिल्ह्यात ढवळून निघालं.
त्यानंतर वातावरण तयार झालं.
तशाच प्रकारे ह्या सुद्धा वेळी सुरुवात त्यांनीच केलेली आहे. आघाडी करून प्रचार सुरूच केली त्यांनी. उशीर कशाला लावताय असा त्यांचा कायमचा, जर निर्णय घ्यायचा ठामपणे घ्यायचा आणि तातडीने अंमलबजावणी करा असं त्यांचं पहिल्यापासून भूमिका आहे. त्या पद्धतीने त्यांनी अगदी चांगला निर्णय घेऊन नाव सुद्धा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचं जाहीर केलेलं आहे त्यांनी.
सुरेशराव शिंदे सरकारने सुद्धा मी कोणत्याही परिस्थितीमध्ये नगराध्यक्षाची निवडणूक लढवणार यासाठी ते ठाम होते.
लढवणार ठाम होते पहिल्यापासून
अगदी दिवाळीच्या अगोदरपासून त्यांनी ते ठाम होते.
ठाम होते.
दिवाळीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे जत शहरातील अनेक दुकानदारांच्या भेटी घेतल्या, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या.
भेट बरोबर
जत शहरामध्ये जवळजवळ एक शंभर एक घरामध्ये जाऊन त्यांनी सध्या चर्चा केलेली आहे.
बरोबर.
त्यामुळे ते शेवटपर्यंत राहणार किंवा बदल होणार अशी चर्चा दबक्या आवाजात सगळीकडे सुरू होते, मात्र ते शेवटपर्यंत ठाम राहिले.
हा चर्चा होती, अगदी चर्चा कालपर्यंत होती.
हा, त्यामुळे आता ते नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणारच आहेत.
हा हे निश्चित आहे
त्यामुळं सुरेशराव शिंदेची आता तोप एकदा पुन्हा एकदा धडाडणार आहे.
शंभर टक्के.
हा, ती नेमकी आता कुठले मुद्दे घेऊन धडाडणार, काय वाटतंय तुम्हाला?
अं, मुद्दे बरेच आहेत, काही विकासाचे मुद्दे आहेत, काही मध्यंतरी निवडणूक झाल्या त्याला विलंब झालेला आहे.
हा. हम्म.
त्यानंतर सत्ताधारी जे आमदार आहेत त्यांनी केलेल्या कामाचा आढावा घेतील बहुतेक एखाद्या वेळेस, किंवा झालेल्या गोष्टीचा किंवा राहिलेल्या कामांचा त्या सविस्तर चर्चा करतील.
हा. हा. हम्म. हम्म.
त्यानंतर निवडणूक का लढली पाहिजे ह्यावर सुद्धा विचारमंथन होण्याची शक्यता आहे. त्यानंतर कालच माजी आमदार विलास जगताप साहेबांनी बोलताना सांगितले की प्रचारात कोणते मुद्दे घ्यायचे आहेत, काल एक त्यांनी चुणूक दाखवली. उदाहरणार्थ रस्त्याची अवस्था, शहरात शहरातील गटारांची अवस्था, झालेली दुर्दशा, त्यानंतर झालेले नगर परिषदेचे पदाधिकारी ज्यांनी दुर्लक्ष केलं त्या संदर्भात त्यांनी ओझर तर घेतलं फक्त, परंतु सविस्तर ते मैदानात उतरल्यानंतर बोलणार असं सांगितलं सुद्धा आहे काल.
गटारीची अवस्था, त्यामुळे वस्तादची सुद्धा तोप धडणार आहे.
शंभर टक्के वस्ता सुद्धा
त्यामुळे त्या दोन, एक माजी आमदार आणि एक माजी सभापती यांची जोरदार तोप आता धडाडणार आहे.
सभापती धडाना
त्यामुळे हे जनतेला ऐकायला मिळणार आहे.
शंभर टक्के
हा, आणखीन एक मला सांगायचं आहे की सुरेशराव शिंदे सरकार जे आहेत, यापूर्वी जत नगरीचे ते सरपंच म्हणून पाच वर्षे त्यांनी काम केलेलं आहे.
काम केलेलं आहे.
संपूर्ण प्रभागात त्यांची ओळख आहे, संपूर्ण प्रभागातली माहिती आहे.
बरोबर.
जत शहरामध्ये पिण्याच्या पाण्याच्या समस्या असतील किंवा स्वच्छतेच्या समस्या असतील किंवा घंटागाडीच्या समस्या असतील किंवा वेगवेगळ्या काही लोकांच्या समस्या असतील, त्यांना ते जवळून त्यांची जाण आहे.
बरोबर, बघ बघितलेलं आहे त्यांनी.
हा, आणि त्यामुळं मला एकदा पुन्हा संधी द्या, या जत शहराचा चेहरामोहरा बदलून टाकू असा दावाही त्यांनी केलेला आहे.
बरोबर.
काय वाटतंय तुम्हाला?
यापूर्वी सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे नगरात, म्हणजे ज्यावेळी ग्रामपंचायत होती त्यावेळी सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्या कामाचा अनुभव आणि राहिलेल्या जतमधल्या प्रश्नांचं सोडवणूक कशा पद्धतीने केलं जाईल हे त्याचं ते नियोजन त्यांनी पूर्णपणे केलेलं आहे. त्यामुळं एकदा सर्वांस म्हणजे सर्व जतकरांना ते म्हणतात की मला एकदा संधी द्या, कशा प्रकारे विकास करायचा असतो मी दाखवून देतो, मला एकदा संधी द्या. कारण त्यानंतर त्यांना परत संधी सुद्धा मिळालेली नाही एका बाजून. दुसऱ्या बाजूने त्यांनी समस्त जतकरांना सांगितलेलं आहे, एकदा मला संधी दिली तर मी काय विकास काम करतो हे मी दाखवून देणार आहे. त्यामुळे त्यांनी आपल्या कामातूनच ते दाखवतील अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतोय. तर सध्याच्या घडीला जसं माजी आमदार जगताप साहेब यांनी युती करून एक सगळ्याच पक्षांना धक्का दिलेला आहे. दुसऱ्या गोष्ट जे लोकांना पाहिजे होतं त्या पद्धतीचं युती झालेली असं काही ठिकाणी, आणि मुळातच राष्ट्रवादी नाव एकच आहे, चिन्ह जरी तुतारी आणि घड्याळ जरी असेल आणि शेवटी घड्याळ जे चिन्ह होतं मुळाचं घड्याळ चिन्ह हेच त्यांना परत मिळालेलं आहे. आणि सरकारला सुद्धा असं काय वेगळं असं वाटलं नाही असं मला वाटतंय, कारण त्यांना ते सुरुवाती घड्याळ म्हणून त्यांनी प्रचार केला सुरुवातीला ज्यावेळी काम करतो त्यावेळी त्यांनी ते घड्याळ चिन्हावरच निवडणूक लढलेली आहे यापूर्वीच्या सुद्धा. त्यामुळे आता त्यांना काय नवीन चिन्ह असं काय प्रकार नाही आहे, त्यामुळे ते चांगल्या प्रकारे
हे संपादन करतील, पण राज्याचे नेते जे आहेत जयंतराव पाटील यांना ते मान्य आहे काय?
हे संपादन करतील. राज्याचे नेते हा
ते म्हणणार तुतारी चिन्ह घ्या, हा आमचे जेवढ्या सीट आहेत तेवढ्या तुतारी घ्या, घड्याळ तुम्ही काय घेताय किंवा असं काय, त्यावर काय चर्चा होईल काय?
त्यावर सुद्धा एखाद्या चर्चा होईल सुद्धा, कारण का माजी आमदार जे विद्यमान जे आमदार आहेत माजी मंत्री जयंत पाटील साहेब एखाद्या वेळी सरकारना सांगतील सुद्धा, शिंदे सरकारना की बाबा तुम्ही तुतारी चिन्हावर लढा, तुम्ही घड्याळ चिन्हावर लढण्यापेक्षा तुतार चिन्हावर असं सुद्धा होऊ शकेल एखाद्या वेळेस. काय चिन्ह ऐनवेळी, कारण एका व्यक्तीला चार फॉर्म भरायचे हे आहे, त्यामुळे एखाद्या वेळेस परत चिन्ह सुद्धा एखाद्या वेळेस होईल, पण तसं होणार सुद्धा नाही. कारण आता माझ्या
पण एक चिन्ह असल्यानंतर त्याचा निश्चितपणे लोकांच्या पर्यंत फायदा होतो त्याचा.
निश्चितपणे फायदा होतोय आणि अगदी तळागाळा चिन्ह ठेवतील सुद्धा.
तो एक चिन्ह ठेवतील. हा,
आणि माजी आमदार जगताप साहेबांनी जाहीर सुद्धा केलेलं आहे चिन्हाबाबतीत सुद्धा, त्यामुळं बदल सुद्धा होणार नाही असं सुद्धा एक वेळ वाटतंय. पण काय नेमकं सांगता येत नाही, राजकारण काही घडू शकते. कारण एका रात्रीत सुद्धा राजकारण बदलू शकते, तसं एका रात्री सुद्धा राजकारण चिन्हाबाबतीत सुद्धा बदल होऊ शकेल.
आणखीन काही वेगवेगळ्या वावड्या पुन्हा उठालेत, पुन्हा जिल्ह्यातून फोन आले, पुन्हा काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र होईल किंवा महाविकास आघाडी आमचं गठबंधन आहे, अशा काही वावड्या उडतात. काय सांगता येईल तुम्हाला?
नाही ना, वावड्या ह्या निवडणूक मतदान पूर्ण होईपर्यंत ह्या प्रक्रिया होईपर्यंत चालत राहणार आहे.
का वावड्या उठत राहणार?
कारण जिल्ह्याच्या राजकारणात जसं त्यांना पाहिजे होतं महाविकास आघाडीला त्या पद्धतीने राजकारण जर होत नसेल तर ते वावड्या उठणार काय साहजिकच गोष्टी आहेत. ह्या चर्चा हे होणारच. जोपर्यंत मैदानात प्रचाराची गती घेणार नाही तोपर्यंत ह्या वावड्या उठत राहणार आहेत. कोण कधी प्रवेश करेल किंवा काय करेल असं ह्या चर्चा होत राहणार आहे. त्यामुळे चर्चेला आता काय जास्त वेळ राहणार नाही, कारण मुळातच प्रचारला तसे चारच दिवस आहेत शिल्लक. त्या चार दिवसातच पाचवा दिवस पाचवा दिवस काय याचा नाहीच खऱ्या अर्थानं प्रचाराचा दिवस नाहीच आहे.
चार आणि एक पाचवा दिवस आहे अर्धा,
कारण मुळात बाकी सगळे जो नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे त्या ज्या भयानक मोठी कसरत करायला आहे.
त्याला मोठी कसरत करावी लागणार आहे.
कारण या चार दिवसात वार्ड तरी इतके वार्ड आहेत, त्या सगळ्या वार्डात पोहोचणं तर गरजेचं आहे.
आणि
नाही पोहोचलं तर लोकांची नाराजी घ्यावी लागेल. दुसऱ्यावर पोहोचणं म्हणजे ते एवढं शक्य पण नाही, एवढं प्रत्येक घरटी फिरावं लागणार आहे. त्यामुळे किमान त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा जो प्रचार आहे तो प्रचार सुरू कर केलाच असेल एखाद्या वेळेस, आणि प्रत्येक घरटी त्यांना फिरावं लागणार आहे. नगराची सगळ्यात जास्त धावपळ करावं लागणार आहे, नगराध्यक्ष पदाला उमेदवाराला धावपळ करावं लागणार आहे.
दोन राष्ट्रवादी बरोबर बसपा बहुजन समाज पार्टीनं सुद्धा त्यांच्यामध्ये ते समावेश केलेले आहेत. त्याचे नेते आहेत अतुलजी कांबळे, ते सुद्धा जत शहराचे माजी सरपंच होते.
हो,
त्यांचेही जे तालुका अध्यक्ष आहेत वनखंडे साहेब, ते कालच्या पत्रकार परिषदेला उपस्थित होते, त्यांनी त्याला होकार दिलेला आहे. साधारणतः त्यांना दोन सीटा त्यांना दिलेल्या आहे. काय सांगता येईल तुम्हाला?
जसं आता तुम्ही सांगितलं, हो, बसपचे नेते माजी आमदार माजी सरपंच अतुल कांबळे जी त्यांची जी रणनीती आहे अत्यंत शांत राहून ते काम करतात,
गेल्या वेळेला एक उमेदवार त्यांचा निवडून आला होता. हा, कमी बोलून काम करतात,
कमी बोलून जास्त काम करतात ते. ते तसं ते अगदी त्यात ते माहीर आहेत.
त्यात माहीर आहेत ते.
कारण का मुळात त्यांचं राजकारणाचं पिंड असं आहे, बाकी सगळ्यापेक्षा वेगळं व्यक्तिमत्व आहे त्यांचं, वेगळ्या प्रकारचं ते त्यांचं लोकांचं बघणं त्यांच्याकडे दृष्टीने वेगळं आहे. तर त्या पद्धतीने त्यांचं राजकारण आहे. कारण ज्या ज्यावेळी त्यांनी ते उमेदवार दिलेले आहेत स्थानिक लेवलला, विधानसभाने जर सोडले तर बाकीच्या निवडून आले बऱ्यापैकी, आणि बऱ्याच राजकीय पक्षांना त्यांनी टक्कर सुद्धा दिलेली.
बऱ्यापैकी उमेदवार त्यांचे निवडून आलेत.
काही वेळेला ताकद कमी असताना सुद्धा त्यांनी विधानसभा किंवा बाकीचे निवडणूक लढवलेले आहेत. त्यामुळे त्यांचं बऱ्यापैकी वजन आहे आणि बऱ्यापैकी त्यांना यश सुद्धा मिळेल.
पण आता अशी पोझिशन आहे, गेल्या वेळा बसपच्या वतीनं निवडणूक लढवून निवडून आलेले भूपेंद्र कांबळे हे आता काँग्रेस पक्षाच्या तिकिटावरती वार्ड क्रमांक चार मध्ये उभे राहणार आहेत.
हम्म हो,
वार्ड क्रमांक चार मध्ये सुद्धा बसपचे वतीनं अतुल कांबळे ताकद लावणार आहेत.
बरोबर,
वार्ड क्रमांक चार मध्येच आरपीआयचे जिल्ह्याचे नेते आहेत संजय कांबळे, त्यांचे चिरंजीव हर्षवर्धन कांबळे ते सुद्धा वार्ड क्रमांक चार मध्येच आहेत.
चार मध्येच आहेत.
त्यामुळे ह्या तीन ते चार जे नेते आहेत ह्यांची ताकद त्या वार्डात लागणार आहे. काय नेमकं होईल, म्हणजे कशी लढत होईल या वार्डाची? या वार्डाकडे जत शहराचं लक्ष आहे.
संपूर्ण जत शहराचं या वार्डाकडे खऱ्या अर्थानं लक्ष आहे.
हा,
पाठीमागच्या जसं तुम्ही म्हणला भूपेंद्र कांबळे यांनी निवडून आल्यानंतर जे कामाला धडाका लावला त्यांनी, अगदी चांगल्या पद्धतीने कामं झाले त्याची. आणि या माध्यमातून पण त्यांचे नेते होते अगोदर माजी सरपंच अतुल कांबळे, त्यांच्यासोबत राहून ते काम करत होते. आता यावेळी अशा प्रकारे पद्धत म्हणजे सिच्युएशन असं झालेलं आहे की त्या काँग्रेसकडे गेले आणि काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी काम केलेलं आहे.
ते पुन्हा काँग्रेसकडे गेले
परंतु आता सध्या ते काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढवायची त्यांची तयारी आहे आणि त्यामुळं त्यांचे कामाच्या दृष्टीने जर बघितलं तर ते बऱ्यापैकी यश मिळतं असं वाटतंय. पण त्यांच्या जोडीलाच अनुभवी माजी सरपंच आणि आरपीआयचे नेते संजय कांबळे यांचे चिरंजीव हे सुद्धा मैदानात उतरल्यामुळं शहरातील त्या वार्डात एवढी चर्चेचा विषय सध्या सुरू आहे.
वार्ड क्रमांक चार मध्ये.
वार्ड क्रमांक चार मध्ये एवढी जोरात चर्चा आहे, रंगलेली चर्चा आहे जोरात
आणि आज पहिल्यांदा संजय कांबळे यांचे चिरंजीव हर्षवर्धन कांबळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यांनी सलामी दिलेल्या प्रचाराला सुरुवात केली त्यांनी आता.
दाखल केलाय. प्रचाराला सुद्धा मैदानात उतरले जाईल सध्या ते
हा, त्यामुळं या वार्डाचं संपूर्ण जत शहरामध्ये सर्वांचं लक्ष आहे, सर्व नेत्यांचं पण लक्ष आहे तिथं.
लक्ष आहे, सर्व नेत्यांचं लक्ष आहे.
हा, हे ह्या घडामोडी बघत बघत आपण जर भाजपचा विचार केला तर भाजपच्या वतीनं पाच ते सहा जण सध्या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे.
हम्म
मात्र आजची आज संध्याकाळची जर सिच्युएशन बघितलं तर भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या नावाभोवतीच नगराध्यक्ष पदाची उमेदवारी फिरत आहे.
अच्छा तारीख नाव
काय सांगता येईल तुम्हाला?
जसं आता तुम्ही सांगितलं भाजपचं जसं रवींद्र अरळी यांच्या नावाभोवतीच सर्व काही चक्र फिरतायत, खऱ्या अर्थानं काही दृष्ट्या योग्य सुद्धा आहे ते, कारण सक्षम असा उमेदवार भाजपकडं असं समोर येतात डॉक्टर रवींद्र अरळीच. तशा पद्धतीने अजूनही बाकीचे उमेदवार आहेत सक्षम असे, परंतु काय झालेलं आहे त्यांना सक्षम उमेदवार नाही अशा एक चर्चेचा सूर आहे, परंतु बाकीचे दावेदार सुद्धा तेवढेच आहेत.
थोडंसं जातीचं गणित पण इथं लागू दे असं वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के जातीचं गणित लागू होणार आहे. त्यामध्ये ओबीसी फॅक्टर म्हणून परशुराम मोरे सुद्धा त्या तयारीत होते,
त्यांचं प्रचंड मोठं काम आहे, कोरोनात काम झालेलं आहे किंवा सातत्यानं काम करतायत किंवा बाकीचे जे रेशन कार्डाचं काम असेल.
प्रचंड काम आहे त्यांचं. हो हो, जागर फाउंडेशन माध्यमातून त्यांनी कोरोना काळात सुद्धा भरपूर काम केलेलं आहे, ते सुद्धा दावेदार आहेतच. अजूनही त्यांचा मी अजून आहेच, मी दावेदार आहेच असं अजून आजच्या अजूनही व्हायरल सुरूच आहे.
अजूनही सोशल मीडियावरती हा व्हायरल होते, पण आज त्यांनी बैठक बोलवली आहे त्यांच्या कार्यकर्त्याची, नेमकं काय चर्चा होणार आहे त्या बघूया आपण.
आजच्या हो आजच्या दिवसात त्यांनी कार्यकर्ते स्वाभिमानी कार्यकर्ते बैठक बोलले अशा प्रकारचं कळतंय आम्हाला.
हा
पण अजूनही निर्णय त्यांचा काय कळेना.
हम्म
त्यांचा निर्णय खऱ्या अर्थानं जर आला काय येईल, धक्कादायक निर्णय होईल एखाद्या वेळेस, काय सांगता येणार नाही.
हम्म
आणि भाजप पक्षानं जसं सांगितलं तुम्ही, ऐन वेळी निर्णय सुद्धा चेंज होईल आणि परशुराम मोरे सुद्धा संधी लागेल, काय सांगता येणार नाही.
हम्म
कारण जसं विधानसभा निवडणुकीत भाजपचे काम करतोय तम्मनगौडा रवी पाटील म्हणून, त्यांना संधी मिळेल, त्यांनी प्रचार यंत्रणा राबवली, हो त्यांनी सुद्धा काम केलं भरपूर, रचना पूर्णपणे जत तालुक्यात सगळी व्यवस्था घडत बसली.
त्यांनी मोठं काम केलं होतं,
ऐनवेळी पक्षानं आमदार गोपीचंद पडळकर यांना संधी दिली आणि ते निवडून आले. तशा पद्धतीने काय होऊ शकेल सांगता येणार नाही, काय होऊ शकतं.
काय होऊ शकते,
आणि डॉक्टर रवींद्र रेड्डी यांना त्यांना इच्छा आहे की विधान परिषद संधी मिळावी अशी त्यांची वैयक्तिक खाजगी मी बोलताना सांगितले त्यांनी की मला विधान परिषद संधी मिळावी मिळणार आहे, त्यामुळं मला इकडे काय जास्त इच्छा नाही आहे.
मिळणार आहे मिळणार आहे.
तरी पक्ष काय निर्णय घेईल हे काही सांगता येणार नाही आपल्याला.
डॉक्टर रवींद्र आरळे यांचा जर विचार केला तर गेल्या वेळा त्यांच्या पत्नी सौ रेणुका आरळे ह्या उभ्या होत्या, अगदी शंभर सव्वाशे मताने त्यांचा पराभव झाला.
बरोबर बरोबर, थोडक्या मताने
त्यामुळे यावेळेला काय म्हणजे सिच्युएशन होईल? गेल्या वेळेला खरे म्हणजे एकास एक लढत होते, यावेळेला आता तिरंगी लढत होईल, चौरंगी होईल, पंचरंगी होईल,
नाही असं काय एकाच लढतो काही होऊ शकेल, काही असं काय निश्चित सांगता येणार नाही. पण नेमकं रवींद्र संधी मिळाली पक्षाकडून तर काय त्याचा लाभही मिळेल त्यांना आणि पाठीमागचा अनुभव सुद्धा लाभ त्यांना मिळेल.
मिळू शकतो.
कारण प्रचार यंत्रणा ते स्वतः राबवले, ते प्रत्येक घरटी सुद्धा त्यांनी प्रचार जाऊन केला होता, त्या पद्धतीने त्यांना सांगता निश्चित सांगता येणार नाही. यामध्ये
महाविकास आघाडीचा राज्यात जोर असताना सुद्धा जतमध्ये काँग्रेसचं मात्र एकला चलोरेचं सध्या नारा सुरू आहे.
नाराज सुरू आहे,
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षी त्यांच्याबरोबर सध्या नाही. त्या पक्षाचे तालुका प्रमुख माननीय अमित उर्फ बंटी दुधाळ असतील किंवा तालुका शिवसेनेचे उपप्रमुख शिवाजीराव पडवळकर असतील, जत शहर प्रमुख विजयराजे चव्हाण असतील, त्यानंतर त्यांचे नेते विधानसभेचे श्री बागळे विजय बागळे असतील, त्यानंतर रमेश कदम असतील, ह्या सर्व लोकांनी स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा सध्या नारा दिलेला आहे.
नारा दिलेला आहे.
हा, आणि नगराध्यक्ष पदाचं उद्या फॉर्म भरणार आहेत ते, हा त्यांची बैठक आहे.
परंतु आज नाही नाही आज संध्याकाळी नाही नाही चार ते पाच वाजता बैठक झाली.
हा
माजी आमदार विक्रम सावंत त्यांच्या संपर्काला बैठक त्यांची आज झाली, जे आता तुम्ही सांगितलं तालुका अध्यक्ष म्हणून सगळ्यांची नावं, आता मी परत नावं रिपीट करत नाही, या सगळ्यांची बैठक झाली आणि माजी आमदारांनी काय तर त्यांना शब्द दिला असं कळतंय अजून, काय शब्द दिलाय किंवा काय झाले नेमकं अजून काय माहित नाही.
हम्म संपर्क हा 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 हम्म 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 युती होण्याची शक्यता आहे.
शक्यता सुद्धा आहे, कारण का संध्याकाळी त्यांची जी बैठक झाली हे त्या बैठकीत
म्हणजे अजून बैठकीच्या फेऱ्या चालूच आहेत.
बैठकीत फेऱ्या हे तुम्हाला फॉर्म भरून पाठीमाग काढून घेऊपर्यंत या बैठकीत फेऱ्या बैठकीत फेऱ्या काढून घ्यायच्या द्यायच्या चालू हेच हे सुरूच राहणार आहे.
आज अर्ज भरायचा चौथा दिवस आहे, सव्वीस पर्यंत चालतील या.
हे काय जोपर्यंत फायनल होत नाही तोपर्यंत ह्याचा निर्णय होणार नाही. कारण का जसं त्यांनी आता आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार सांगितले की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाला दोन जागा द्यायच्या असं काय तर त्यांची मागणी आहे.
हम्म.
गतवर्षी पण त्यांची गत पंचवार्षिकला त्यांची मागणी होती, तर तसे या पद्धतीनुसार यावर्षी सुद्धा त्यांची मागणी आहे की दोन जागा द्यावेत.
हम्म. हम्म.
यांचा प्रस्ताव माजी आमदार विक्रम सावंत यांच्याकडे गेलेला आहे.
हम्म.
त्या पद्धतीने काय निर्णय होईल हे काही सांगता येणार नाही, सांगता येत नाही.
हे काय सांगता येत नाही. इकडे बाकीचं बघितलं तर शिंदे शिवसेनेच्या वतीने सुद्धा त्यांनी तयार केलेले आहे, मात्र अद्याप अर्ज त्यांनी भरलेले नाही.
तयार केलेली हा
पण जे नाराज जे उमेदवार आहेत त्यांच्यावरती गळ टाकून ते बसलेले आहेत सध्या, त्यामुळे त्यातला कोण सापडतोय का या दृष्टीने त्यांचा प्रयत्न सुरू आहे.
हा गळ टाकून बसलेले. हा
त्यांची भाजपबरोबर सध्या युती दिसत नाही.
बरोबर.
त्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ह्यांची भाजपबरोबर युती नाही. भाजप सुद्धा एकला चलोच्या भूमिकेत आहे.
हा
त्यामुळे एकंदरीत काय सुरू आहे जत शहराचा आता मतदारांचा काय सुरू आहे?
मतदारांचा स्वरूपेक्षा आपण अजून एक आपल्याकडे अजून एक दोन उमेदवार राहिले यामध्ये. अपक्ष म्हणून जे सलीम गवडी म्हणून जे आहेत कामगार संघटनेचे किंवा कामगार संघटनेचे तालुक्यातील, यांनी सुद्धा आपल्या स्वतःच्या प्रचारासाठी ते मैदानात उतरलेले आहेत.
हा हा हम्म हम्म
त्यासोबत आणखीन एक नाव आहे विक्रम ढोणे म्हणून, हे काँग्रेसबरोबर युती करतील अशी शक्यता आहे.
हा
आणि हा बहुतेक करून फायनल सुद्धा झालेला आहे,
मग त्यांचं फायनल झालेलं आहे. हा, रासपच्या वतीनं त्यांची ती युती होण्याची शक्यता आहे, जाहीर नाही केला अजून त्यांनी.
पण अजूनही तसं काही जाहीर कुठे केलेलं नाही. हा अंतर्गत झाले असतील फायनल, पण असं काय कुठे ओपनली जाहीर केलं नाही.
हा, विक्रम ढोणे सुद्धा एक सामाजिक कार्यकर्ता आहेत. अगदी छोट्या मोठ्या गोष्टीसाठी त्यांनी अनेक वेळा उपोषण केलेले आहे, लढा दिलेला आहे.
हो
एक अगदी विकासाचं विजन असणारा तो एक युवा नेता आहे.
बरोबर,
गेली अनेक वर्षे आम्ही पण बघतोय, नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणूक सुद्धा त्यांनी लढवले, पाठीमागची विधानसभा निवडणूक लढवले. गेल्या वेळी ज्या वेळेला नगर परिषदेची निवडणूक होती त्यावेळेला अगदी चांगली मतं त्यांना मिळाली, त्यामुळे एक संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे.
चांगली मतं मिळाली ते
त्यामुळे आज आता काँग्रेसबरोबर त्यांची युती होण्याची शक्यता दिसते.
इथे होण्याची शक्यता तसं जाहीर केलेलं नाही आहे.
त्यामुळे अजून त्यांनी काय जाहीर केले नाही, आपण बघूया काय होईल त्याचं. हा
या माध्यमातून त्यांचंही काम बऱ्यापैकी आहे आणि काय सांगताना त्यांना सुद्धा लॉटरी लागेल सुद्धा एखाद्या वेळेस, कारण युती करून त्यामध्ये फायदा सुद्धा होईल त्यांचा.
हम्म
अशा पद्धती एकंदरीत आता राहिला विषय मतदारांचा, मतदारांमध्ये अजूनही संभ्रमावस्था आहे.
हा
काही पक्षांना अजूनही उमेदवार मिळत नाहीत, उमेदवाराची शोधाशोध सुरू आहे. कारण अजूनही काही पक्षांना अगदी कंदील लावून उमेदवार शोधाची वेळ आलेली आहे. हे का घडलं की त्या त्या पक्षाने त्या त्या वेळच्या अगोदर निवडणुकीच्या अगोदर या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं होतं, करणं गरजेचं होतं.
एक वर्षभर तयारी करायला पाहिजे होते, गरजेचं.
खऱ्या अर्थानं ज्या कार काम करणाऱ्या माणसाचं संधी देणं की ते एवढं कंदील लावून शोधणं गरजेचं म्हणजे वाटलं झालं नसतं ना.
बरोबर आहे.
निर्णय त्या त्यावेळी जर घेतला असता तर उमेदवार शोधाची गरज भासली नसती. अशा पद्धतीनं जत शहरात मतदारात तर एवढे उत्सुकता निर्माण झाले, कुठला उमेदवार मिळतोय, कुठल्या पक्षाकडनं कोणाला मिळतोय,
आता फक्त पहिल्यांदा एक उमेदवार फायनल झालाय नगरा नगराध्यक्ष पदाचा, दोन्ही राष्ट्रवादीच्या वतीनं, बसपच्या वतीनं सुरेशराव शिंदे सरकार यांची फक्त उमेदवारी आता नगराध्यक्ष पदासाठी फायनल झालेली आहे.
नाराज हा फायनल झालेली अजून मार्गावर आहे.
बाकीचं अजून फायनल होण्याच्या मार्गावर आहे,
अजून दोन तीन उमेदवार अजून मीच आहे स्पर्धक, वेटिंगवर मीच आहे स्पर्धक, अशा पद्धतीनं त्यांचं सुरू आहे.
वेटिंगवर आहे.
पण नेमकं अजून कोणत्याही पक्षा फक्त कालचं जर सोडलं आपण, कोणत्याही अजून कोणत्याही पक्षाचा निर्णय झालेला नाही.
म्हणजे राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसनं सध्या आघाडी घेतलेली आहे.
बघूयात, निर्णय प्रक्रियेला आघाडी घेतलेली आहे म्हणायला काही हरकत नाहीये.
त्यांनी आता आज लोकांच्या गाठीभेटी सुद्धा सुरू केलेल्या आहेत.
लोकांनी गाठीभेटी सुरू केलेली आहे.
हा
मुळात त्यांचा निर्णय होण्यापूर्वी सुद्धा माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांनी निर्णय होण्यापूर्वी सुद्धा तसं त्यांनी व्यापारी लोकांना वगैरे भेटून चर्चा वगैरे केलेली आहे, काय कशा प्रकारे होईल, माझी उमेदवारी कशा प्रकारे होईल, या सुद्धा चाचणी सुद्धा त्यांनी केलेली आहे बऱ्यापैकी. अशा पद्धतीनं आहे. तर अजूनही प्रचाराचे किंवा अजूनही दिवस भरपूर आहेत. आता जर बघितलं तर ते ते प्रचार पूर्णपणे आघाडी घेतील असं वाटतंय, पण नेमकं कोण आघाडी घेतील, काय होईल हे अजून चित्र स्पष्ट झालेलं नाही,
एकंदरीत आज जर बघितलं तर अगदी थंडीच्या दिवसात सुद्धा वातावरण एकदम गरम झालेलं आहे.
झालेलं
आपण सुद्धा अगदी मैदानावरती प्रचंड थंडी आहे, त्यामुळे आपण सुद्धा निर्णय बदललेला आहे.
आहे.
आपण महाचर्चा ऑफिसमध्ये करूया असा आपला निर्णय झाला, कारण थंडीमध्ये सुद्धा आपल्याला त्याचा त्रास होण्याची शक्यता आहे, कारण अजून तीन तारखेपर्यंत आपल्याला ही महाचर्चा करायची आहे.
हो,
त्यामुळे आपण आमच्या प्रेक्षकासाठी दिवसभर काय घडामोडी घडतात त्या सर्व घडामोडी आपण संध्याकाळी नऊ पर्यंत आमच्या प्रेक्षकांना आपण देणार आहोत. अगदी व्यवस्थित आपण ते देणार आहोत. कुठल्या पक्षाचं कशा पद्धतीने चालू आहे, काय चालू आहे, कुठल्या कुठल्या सभा होणार आहेत, कोण कोण फॉर्म भरलेले आहेत. आज जर बघितलं तर आज अर्ज भरायचा चौथा दिवस होता. या ठिकाणी तीन जणांनी अर्ज या ठिकाणी भरलेले आहेत. मगाशी आम्ही सांगितलेलं आहे आरपीआयच्या वतीनं संजय कांबळे यांचे चिरंजीव हर्षवर्धन कांबळे यांनी आज पहिल्यांदा अर्ज भरलेला आहे. त्यानंतर भाजपच्या वतीनं विक्रम ताड यांनी अर्ज भरलेला आहे, तर अपक्ष म्हणून डोळी यांनी अर्ज भरलेला आहे. एकूण तीन अर्ज या ठिकाणी भरलेले आहेत. उद्या बऱ्यापैकी तीस ते चाळीस अर्ज उद्या भरण्याची शक्यता आहे.
या प्रक्रियेमध्ये आणखीन एक मला बोलायचं आहे.
हा हा
अर्ज भरण्याच्या प्रक्रियेमध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन आहे त्यामध्ये बऱ्याच काही अडचणी येत आहेत. तर प्रशासकीय लेवलला खऱ्या अर्थानं त्या प्रश्नाची सोडवणूक होणं गरजेचं आहे. कारण ज्यांना फॉर्म भरायचा आहे ऑनलाईन हे काही ठिकाणी जे कॉम्प्युटर सेंटरवाले आहेत त्यांना सुद्धा याचं परिपूर्ण ज्ञान नाही. बऱ्याच ठिकाणी त्याचे गोंधळ उडत आहेत, काही ऑफलाईन आहे प्रॉब्लेम.
आज सुद्धा पहिला अर्ज भरताना सुद्धा थोडस बराच वेळ गेला तिथं, त्यानंतर दुसऱ्या अर्जाच्या वेळेत थोडस झालं व्यवस्थित, ते होईल आता काय, पहिल्यांदा सगळेच नवीन आहेत,
हो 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 पण ज्यावेळी एक एकाच दिवशी ज्यावेळी जास्त अर्ज येतील त्यावेळी जास्त गोंधळ उडणार आहे.
हा गोंधळ उडण्याची शक्यता आहे.
त्यामुळं थोडं प्रशासन सुद्धा यावर लक्ष ठेवून तातडीने अशा प्रकारे प्रक्रिया झालेली आहे, त्या पद्धतीनं त्याही प्रश्नांची सोडवणूक होणं गरजेचं आहे खऱ्या अर्थानं. आणि
सोमवारी हा अर्ज भरायचा शेवटचा दिवस आहे.
हा
त्या दिवशी आपल्याला संपूर्ण चित्र स्पष्ट होईल, कुठल्या पक्षाकडून किती अर्ज भरले, अपक्ष किती आहेत, नगराध्यक्ष पदासाठी किती अर्ज आहे.
होईल. किती किती अर्ज आहेत
त्यानंतर मग खरी अडचण होणार आहे रंगत की अर्ज पाठीमाग कुणाला काढून घ्यायचं लावायचं, त्यावेळेला खरी कसोटी सुद्धा होणार आहे.
रंगत कसोटी लागणार नाही, त्याच
आता उमेदवार शोधण्यामध्ये जी कसोटी लागलेली आहे ते अर्ज पाठीमाग काढून घ्या म्हणून ती वेगळी कसोटी लागणार आहे.
कसोटी लागणार
ते सुद्धा वेळोवेळी आपण चर्चा आमच्या प्रेक्षकांसाठी आपण देणार आहोत.
अपडेट देतो.
अ, एकंदरीत आज अ, गे- आज आणि काल अ, काल काही कारणानिमित्तानं आपण अ, चर्चा केलेली नाही, कारण अ, जी पत्रकार परिषद होती राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची, ती पत्रकार परिषद संपायला साधारण नऊ साडेनऊ वाजले. त्यामुळे ते ती चर्चा ती महाचर्चा काल झालेली नाही, त्यामुळे आज आपण घेत आहोत. अ, उद्यापासून उद्या सुद्धा आपण घेणार आहोत, कंटिन्यू घेणार आहोत आपण अ, महाचर्चा. त्यामुळं जवळजवळ अ, नगराध्यक्ष पद निवड झाल्या अ, पर्यंत आपण ती चर्चा आमच्या सर्व प्रेक्षकांना घेणार आहोत. आज आपण अ, इथंच थांबूया आणि म, आज अ, संपूर्ण अ, कालची आणि आजची या ठिकाणी चांगली चर्चा अ, या ठिकाणी झाली. आमच्या सर्व प्रेक्षकांना पुन्हा एकदा मी या ठिकाणी अ, शुभेच्छा देतो. धन्यवाद.